आज 21 जून. गेल्या 2 महिन्याखाली एक आपले प्रशासक गुट्टे साहेब यांच्या सहकार्याने आणि आपल्या सर्वांच्या लढ्यातून आपण रमाई आवास योजनेचा आणि PTR नोंदीचा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला. परंतु या प्रकरणी आचारसंहिता लागल्यामुळं गेल्या 2 महिन्यापूर्वी ज्या 54 घरकुलधारकांच्या यादीत नाव आले होते, त्या यादीतील घरकुलधारकांना आचारसंहिता संपताच ती प्रक्रिया सुरळीत होऊन घरकुलाचे हप्ते पडणं गरजेचं होतं. रमाई आवास योजना असेल किंवा पंतप्रधान आवास योजना असेल, या प्रक्रियेला दिरंगाई होत असल्याने आम्ही आज सर्व पक्षाच्या वतीने, वंचित बहुजन आघाडी असेल, रिपब्लिकन सेना असेल, बसपा असेल आणि सर्व आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्यांच्या वतीने या घरकुल लाभधारकांसाठी येत्या 27 जून रोजी या तारखेपर्यंत जर घरकुलधारकांचे हप्ते वितरित झाले नाहीत तर 27 जूनपासून आम्ही बेमुदत धरणे आंदोलन नगर परिषद प्रशासन अंबाजोगाईच्या प्रांगणात करणार आहोत, असे आम्ही आज जाहीर करतो. ही वेळ जी आलेली आहे आपली रमाई आवास योजनेची पूर्ण प्रक्रिया होऊनही, लोकांनी पैसे भरूनही इथले जी समिती नेमली होती घरकुल आवास योजनेची, त्या समितीला घरी बसवण्यात आलेला आहे आणि लोकांकडून हकनाक जो निधी जमा केला गेला आहे त्या निधीला वाया जाऊ दिला जाऊ नये आणि लोकांना त्यांचा लाभ मिळावा यासाठी आम्ही 27 जूनपासून मैदानात उतरत आहोत. जे जे अंबाजोगाई शहरातील नागरिक असतील ज्यांनी घरकुलासाठी अर्ज केलेत, टॅक्स भरलेला आहे आणि त्यांचे दुसऱ्या टप्प्यात नाव येणार होते किंवा पहिल्या टप्प्यात नाव आलेले असते, त्यांनी 27 जूनपासून जे धरणे आंदोलन होणार आहे त्या धरणे आंदोलनात सहभाग घेऊन आपला न्याय मिळवून घ्यावा एवढी आम्ही विनंती करतो. जय भीम.